माननीय नामदार श्री नितीनजी गडकरी साहेब यांना लोकमान्य टिळक स्मारक ट्रस्टचा लोकमान्य टिळक त्रेचाळीसवा राष्ट्रीय पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल मनपूर्वक अभिनंदन. Satyavijay News, Mallayya स्वामी. विशेष सीबीआय सरकारी वकील माननीय प्रदीप सिंग राजपूत साहेब दिले. Satyavijay News, Mallayya स्वामी.
Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.